पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
मिरज कृष्णा नदीच्या पाण्याच्या पातळीत अठ्ठेचाळीस टक्क्यांनी वाढ, पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनीही घेतला आढावा. मिरज वृत्त सविस्तर वृत्त असे की गेल्या चार ते पाच दिवसांपासून सततच्या संततधार पावसाने राज्यातील अनेक नद्या दुथडी भरून वाहत आहेत. विशेष करून कोल्हापूर आणि सांगली जिल्हा पूरग्रस्त म्हणून हाय अलर्टवर आहे. आज सांगली येथील आयर्विन पूल, कृष्णा नदी याची पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील, आयुक्त शुभम गुप्ता यांनी पाहणी केली. घाट परिसर, सूर्यवंशी प्लॉट, कर्नाळ चौकी परिसरातील नागरिकांना सुरक्षेच्या दृष्टीने स्थलांतरित करण्यात आले आहे. मिरज कृष्णा घाट कृष्णा नदीची पातळी वाढत चालल्याने स्मशानभूमीत पाणी शिरले असून अंत्यविधीसाठी डिझेल दाहिनीचाही वापर करण्यात येत आहे. प्रशासनाच्या वतीने दक्षता घेत चोख बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. पाणी पाहण्यासाठी मौजमजा करणाऱ्या नागरिकांना मज्जाव करण्यात आला. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.
तर आपण या ठिकाणी पाहू शकताय, नागरिकांना विनंती आहे, जवळपास या ठिकाणी ही पाण्याची पातळी आहे, पाण्याची पातळी जवळ वाढलेली आहे आणि हळूहळू ही पातळी वाढत आहे. जवळपास फक्त मोजक्याच पायऱ्या या ठिकाणी त्या मंदिराच्या शिल्लक आहेत. काही नागरिक या ठिकाणी येतात, परंतु त्यांना अशी आमची विनंती आहे की सुरक्षेच्या दृष्टीने की आपण आपली सुरक्षाची जबाबदारी घेऊनच या ठिकाणी यावे, अन्यथा या ठिकाणी कोणी येऊ नये. काही काळातच सांगता येणार नाही की पाणी बाबा किती वाढणार आहे आणि काय आहे. वरूनच कोयनेचा विसर्ग सुरुवात झाल्या कारणानं अचानक पाण्याची पातळी वाढू शकते. सध्या पाऊस तर इथं या ठिकाणी थांबलेला आपल्याला दिसतो. सकाळपासून थोडासा मुसळधार पाऊस होता, परंतु आता पाऊस थोडासा थांबलेला आहे. पावसाची शक्यता आहे की या ठिकाणी परत वरून पाणी सोडल्या कारणानं पुन्हा पाणीच्या दृष्टीनं पातळी वाढण्याची शक्यता आहे. सर्व नागरिकांना एवढीच विनंती आहे की त्यांनी आपली सुरक्षा आणि आपल्या कुटुंबाची सुरक्षा याचा विचार करून मौज मजा करण्यासाठी या ठिकाणी कोणी येऊ नये, प्रशासनाला सहकार्य करावे. जवळपास आत्ता या नदीची अठ्ठेचाळीसपर्यंत ही पातळी गाठलेली आहे. गेले चार दिवस संततधार असा आणि मुसळधार काही भागामध्ये पाऊस सुरू आहे, त्याच्यामुळे अनेक महाराष्ट्रातील अनेक नद्यांनी रौद्ररूप धारण केलेलं आहे. जवळपास नदीचं पात्र भरून पाणी ओसंडत आहे. कृष्णा नदीचाही आता जवळपास सत्तावन्न फूट ही धोक्याची पातळी असून जवळपास अठ्ठेचाळीस फूट ही या ठिकाणी पातळी गाठलेली आहे. काही भागातील या रहिवाशांना महानगरपालिकेने तसेच प्रशासनाने त्यांना पूर संभाव्य परिस्थितीची पाहणी करून त्यांना आपापल्या परिस्थितीनुसार जागा सोडण्यास सांगितलेले आहेच. काही सांगलीचे आयुर्वेद पूल आहेच. सायरविनच्या सांगलीचे आयुर्वेद पुलाची पातळी जवळपास आत्ता अडतीस फुटापर्यंत गाठलेली आहे. सांगलीच्या काही भागामध्ये सुरेंचे प्लॉट असेल, त्यानंतर काही नदीबागचा परिसर असेल, या ठिकाणी आता स्थलांतर करण्यासाठी काही नागरिक आता स्थलांतर करत आहे आणि प्रशासनाने स्थलांतर करण्यासाठी सांगितलेलं आहे. मिरज महानगरपालिकेच्या विभागाने या ठिकाणी अग्निशमन दल ही तैनात केलेलं आहे. नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी अनेक उपाययोजना या महानगरपालिकेकडून होत आहे, प्रशासनाकडून होत आहे. तरी नागरिकांना एकच विनंती आहे, पाणी वाढत आहे, काही नागरिक आपला जीव धोक्यात ठेवून या ठिकाणी पूर पाहण्यासाठी किंवा पाणी पाहण्यासाठी येत आहेत. तरी आम्ही धर्मवीर न्यूजच्या वतीने त्यांना विनंती करतो की आपला जीव धोक्यात न घालता त्यांनी लांबूनच पाण्यात दर्शन घ्यावं किंवा या ठिकाणी त्यांनी आपला जीव धोक्यात घालून येऊ नये. लहान मुलांना तसेच महिला वर्गांना आमची विनंती आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये ह्या नदीचं रौद्ररूप धारण होईल किंवा पूरसंभाव्य परिस्थिती असल्याकारणानं कधीही पाण्याची पातळी वाढेल आणि त्यामुळे आपल्या जीविताला धोका होऊ नये याची काळजी आपण सर्वांनी घ्यावी. Dharmveer news, Vikrant Londhe, Miraj.